महाराष्ट्रात मराठा आरक्षण हा प्रश्न आजही ज्वलंत आहे. त्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आंदोलने केली आणि अल्टिमेटम देखील दिला आहे. त्यातूनच शिंदे सरकारने अध्यादेश देखील काढला होता. मात्र अद्याप त्यावर योग्य तो निर्णय झालेला नाही. परंतु आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय दिला आहे. न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना मराठा आरक्षणासंदर्भात निर्देश दिले आहेत. मराठा आरक्षण या याचिकांवर तातडीने सुनावणी करण्यासाठी एका नवीन खंडपीठाची स्थापना करावी. सरन्यायाधीश BR Gavai यांच्या पहिल्याच कामकाजाच्या दिवशी हा महत्त्वपूर्ण असा आदेश जारी करण्यात आलेला आहे. सरन्यायाधीश BR Gavai आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजेच SEBC प्रवर्गाअंतर्गत वैद्यकीय प्रवेशांसाठी मराठा समाजातील विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या 10% आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर त्वरित नवीन खंडपीठ स्थापन करून जलद निर्णय घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाला दिलेले आहेत. त्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदाच होणार आहे. दरम्यान या याचिकांवर वेळेत सुनावणी न झाल्यामुळे याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. या वर्षी जानेवारी महिन्यात तत्कालीन मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून बदली झाल्यानंतर या याचिकांवर सुनावणी होऊ शकली नव्हती. याच कारणामुळे याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात अपील केले होते. सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना मराठा आरक्षण कायद्याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर जलद सुनावणीसाठी नवीन खंडपीठ स्थापन करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. यापूर्वी जानेवारी महिन्यात मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयात बदली झाली. न्यायमूर्ती उपाध्याय हे पूर्ण किंवा 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाचा एक भाग होते, जे गेल्या वर्षी एप्रिलपासून सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजेच SEBC कायदा 2024च्या विरोधातील याचिकांवर सुनावणी करत होते. त्यांच्या बदलीमुळे सुनावणी रखडली गेली होती. त्यामुळे संबंधित याचिकांवर दरम्यानच्या काळात सुनावणी होऊ शकली नाही. त्यामुळे याचिकाकर्ते हे सर्वोच्च न्यायालयात गेले होते. परंतु आता सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यास उच्च न्यायालयाला सांगितलेलं आहे. याचिकाकर्त्यांनी आगामी शैक्षणिक सत्राची निकड आणि मुंबई उच्च न्यायालयाकडून निर्णय घेण्यास होणारा विलंब याकडे सर्वोच्च न्यायालयाचे लक्ष वेधले होते. वैद्यकीय प्रवेशाला उशीर होण्याची शक्यता सुनावणी दरम्यान स्पष्टपणे मांडण्यात आली. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने योग्य ते निर्देश देण्याची विनंती याचिकाकर्त्यांनी केली होती.
याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद 14 ऑक्टोबर 2024 रोजी पूर्ण झाला होता. महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या जवळपास एक तृतीयांश असलेल्या मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देणारा 2024चा कायदा गेल्या वर्षी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या काळात राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी होता. त्यामुळे आता तरी यावर त्वरित निर्णय होईल अशी अपेक्षा मराठा समाज आणि विद्यार्थ्यांना आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारकडून वेळोवेळी भूमिका घेतलेली गेलेली आहे. आरक्षण मर्यादा देखील वेळोवेळी बदलण्यात आलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी समजून आरक्षण द्यावे असा मतप्रवाह किंवा तशी मागणी देखील केली जात आहे. त्यावर देखील मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिलेला असून पुन्हा मुंबईला धडकणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे तत्पूर्वी महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घ्यावा अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे आणि सरकार देखील त्याला बांधील आहे.